नमस्कार मित्रांनो, मी babarao musale, सारा काही babarao musale या चॅनलवर मी आज उपस्थित आहे. एका विशेष कार्यक्रमाचं समालोचन किंवा त्याचा गोषवारा मी आपल्यासमोर मांडणार आहे. मित्रांनो, दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोज शुक्रवारी माझे जन्मगाव ब्रह्मा, तालुका जिल्हा वाशिम येथे आई जगदंबा अभ्यासिकेचे थाटामाटात उद्घाटन झाले. उद्घाटक म्हणून मी स्वतः आणि युवा संशोधक आकाश गजाननराव पोपळघट, ज्याला पृथ्वीरत्न पुरस्कार प्राप्त झालेला आहे आणि त्याची गिनीज बुकामध्ये सुद्धा नोंद झालेली आहे, असा हा भविष्यातला फार मोठा संशोधक असेल, तो माझ्याबरोबर होता. या प्रसंगी विश्वनाथराव घुगे सर, निवासी उपजिल्हाधिकारी वाशिम, माननीय लता फड मॅडम, अपर पोलीस अधीक्षक वाशिम, माननीय अमर चोरे सर, ठाणेदार police station Ansing, Bharat U Lasante sir, सहाय्यक पोलीस पोलीस निरीक्षक यांची प्रमुख उपस्थिती होती. हा समारंभ संध्याकाळी साडेपाच वाजता आमच्या गावच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये सुरू झाला. या समारंभाचे आयोजन आमच्या येथील समस्त गावकरी मंडळी यांनी केलं होतं. ही जी अभ्यासिका आहे, ही अभ्यासिका उभी करण्यामध्ये आमच्या इथल्या काही युवा कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतलेला आहे आणि त्यांच्या पुढाकारानेच ही अभ्यासिका तयार झालेली आहे. अभ्यासिकेसाठी आमच्या येथील नवनाथ यादवराव मुसळे यांनी आपली जागा म्हणजे राहते घर दिलेले आहे आणि त्याच्यामध्ये ह्या युवकांनी जवळपास एकतीस जणांना एकावेळी अभ्यास करता येईल अशा प्रकारची व्यवस्था केलेली आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीला जेव्हा पाहुण्यांचं स्वागत वगैरे आटोपलं, त्यानंतर मग आमच्या गावामध्ये ज्या ज्या तरुणांना तरुणींना यावर्षी नोकरी प्राप्त झालेली आहे अशांचे सत्कारसुद्धा मान्यवरांच्या हस्ते घडवून आणले गेले. हे फार आनंदाची बाब आहे.
या कार्यक्रमाच्या वेळी माननीय घुगे साहेब, फड मॅडम, चौरे सर, लसंते सर यांनीही आपले विचार मांडलेले आहेत आणि नंतर मात्र त्यांनी बोलण्याची मला संधी दिली. मी गावातलाच असल्याने मला गावकऱ्यांच्याबद्दलही काही दोन शब्द बोलण्याचा एक अधिकार प्राप्त झालेला आहे, म्हणून मी थोडीशी व्यापक भूमिका या ठिकाणी मांडली. अभ्यासिका ही म्हणजे तेथे अभ्यास करायला येणाऱ्या विद्यार्थ्यांचं घरच असते, दुसरं घर असते. कारण आपल्याकडे खेडे भागामध्ये जी घरं असतात ही फार अशी विस्तारानं कमी असतात, लहान असतात आणि त्याच्यात उमेदवारांची संख्या, घरातल्या कुटुंबातल्या उमेदवारांची संख्या जास्त असते आणि त्यामुळे मग निवांतपणा मिळत नाही, शांतता मिळत नाही, मोकळेपणा मिळत नाही. हा आपल्याला अभ्यासिकेमध्ये प्राप्त होऊ शकतो. पण यावेळी मी एक खंत व्यक्त अशी केली की हे ठीक आहे, या मुलांनी हे सुरू केलं, अतिशय विधायक असं आपल्या गावामध्ये घडलेलं हे पहिलं काम आहे. आपल्या गावामध्ये याच्या आधी अनेक धार्मिक स्वरूपाच्या गोष्टी सगळ्या गावकऱ्यांनी मिळून आणि बाहेरगावी जे जे काही नोकरदार किंवा उद्योग करणारे लोक असतील त्या सर्वांनी मिळून वर्गणी करून केलेले आहेत. पण ही पहिली विधायक गोष्ट आहे, ही अत्यंत महत्त्वाची अशी गोष्ट आहे. पण काय झालंय की ही सध्या तात्पुरती व्यवस्था आहे. उद्या जर समजा नवनाथ सरांना त्यांची जागा हवी असेल तर हा एक पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न असा की सध्या येथे एकतीस विद्यार्थ्यांची सोय झालेली आहे, पण बत्तीसावा विद्यार्थी आला तर त्याची काय व्यवस्था? त्यासाठी मी गावकऱ्यांना असं आवाहन केलं की ज्या पद्धतीनं आपण धार्मिक कार्यासाठी उदाहरणार्थ मंदिर उभारायचं असेल तर त्यासाठी ज्या हिरिरीने आणि मनसोक्तपणे पैसा उभा करतो, अगदी त्याच पद्धतीने गावातले बाहेरगावी असणारे सर्व नोकरदार आणि गावातली सगळी मंडळी अगदी झाडून या सगळ्यांनी अशा पद्धतीने पैसा जर उभा केला तर ही जी जागा आहे जी आज तात्पुरती दिल्या गेलेली आहे तिच्याऐवजी कुठेतरी स्वतःची जागा उभी करून तिथे एखादी सुसज्ज अशी इमारतसुद्धा आपल्याला बांधता येईल की जेणेकरून त्या ठिकाणी मुलांची कायमस्वरूपाची व्यवस्था होऊ शकते आणि एकतीसपेक्षा जास्त मुलांची व्यवस्थाही आपल्याला करता येऊ शकते.
हा विचार कितपत मंडळींना पटला हे लवकरच कळेल, त्याला थोडासा वेळ आहे. दुसरा विचार मी असा आग्रहानं मांडला आमच्या गावकरी मंडळींसमोर की तुम्ही तुमच्या मुलींना इथं पाठवा, हे मला नक्की माहिती आहे, कारण मुलीवर आपला विश्वास असतो, आपण त्यांना कुठेही शिकायला पाठवतो. त्यामुळे गावातल्या अभ्यासिकेत मुलींना पाठवणं हे काही विशेष नाही, पण मुलींना तर पाठवाच, पण त्याबरोबर आपल्या सुना ज्या बाहेरगावून आलेल्या असतात आणि ज्यांची शिकायची तीव्र इच्छा आहे किंवा ज्यांना अभ्यास करून काहीतरी नोकरी वगैरे प्राप्त करण्याची तीव्र इच्छा आहे, अशा मुली जर असतील, अशा सुना जर असतील तर त्यांनासुद्धा तुम्ही निसंकोचपणे, हे फार महत्त्वाचं आहे, निसंकोचपणे या ठिकाणी पाठवत चला. त्यांना घरची कामं करूनही हे करता येईल, पण अधिक कामात त्यांना गुंतवू नका, शेतामध्ये त्यांना नेऊ नका. त्याऐवजी हे काम फार महत्त्वाचं असेल, कारण एक आई जर नोकरीला लागली, वडील नोकरीला लागले तर वेगळी गोष्ट आहे, पण आई जर नोकरीला लागली तर ती तिच्या सगळ्या कुटुंबाला तशा पद्धतीची शिकवण देऊ शकते किंवा त्या ते आपल्या कुटुंबासाठी तशी, मुलांसाठी तशी जिद्द ठेवू शकते. तेव्हा हे होणं अत्यंत महत्त्वाचं होतं. त्यामुळे या ठिकाणी मी माझी जी भूमिका होती ती स्पष्ट केल्यावर मग आयोजकांनी आकाश पोपळघट याला समोर बोलवलं. अर्थात त्यावेळेस त्याच्यासाठी टाळ्यांचा मोठा गडगडाट झाला आणि गावासाठी हे भाग्या ही भाग्याची गोष्ट आहे की एवढा मोठा उद्याचा शास्त्रज्ञ आपल्या गावामध्ये आलेला आहे. अतिशय किरकोळ शरीरयष्टी असलेला असा हा अगदी चुनचुनीत स्वभावाचा मुलगा, अत्यंत हसरा अशा स्वभावाचा हा मुलगा आहे. आणि तो उभा राहिला की त्याने पाहिले आणि तो आला, त्याने पाहिले, त्याने जिंकले, अशी एक अवस्था तिथे सगळ्यांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. या मुलाने अतिशय चांगल्या पद्धतीने आपलं जे म्हणणं आहे ते मांडलं. कोण्या परिस्थितीतून आपण इतकं शिक्षण घेत, म्हणजे हिंगोली जिल्ह्यातल्या शेनगाव तालुक्यात कहाकर नावाचं त्याचं एक छोटं गाव, ज्या गावामध्ये फक्त चौथ्या वर्गापर्यंतच शिक्षणाची व्यवस्था होती आणि पुढे मग तो पाचवीपासून मॅट्रिकपर्यंत रिसोड ताल तालुका, हे तालुक्याचंच गाव आहे, जिल्हा वाशिम, इथे तो शिकायला आला. मॅट्रिकच्या परीक्षेमध्ये त्याला नाईंटी नाईन पर्सेंट फाईव्ह हो चुकला आकडा माझा, ninety nine point five percent इतके मार्क्स मिळाले. एवढा बुद्धिमान मुलगा. पुढे चालूनसुद्धा त्यानं आपलं हे जे तेज आहे ते दाखवलं. आणि सगळ्या जगामध्ये ज्या काही परीक्षा होत असतात, अतिशय तीव्र अशा स्पर्धा असतात त्या परीक्षामध्ये, त्या परीक्षामध्ये सुद्धा त्यांना आतापर्यंत जवळपास वीस गोल्ड मेडल प्राप्त केलेले आहेत. आज तो परदेशामधल्या बोस्टन विद्यापीठामध्ये अभ्यास करतो आहे. असा एवढा मोठा हा उद्याचा तळपता सूर्य आपल्याला लाभलेला आहे. आणि त्यानं मग त्याला जे काही त्याचे अनुभव असतील शिक्षणाबद्दलचे, कुटुंबाबद्दलचे, शाळांबद्दलचे, शिक्षकांबद्दलचे, ते त्यांना सांगितले आणि लोकांना आवाहन केलं की मुलांना आवाहन केलं त्यातल्या त्यात विशेष की मुलांनीसुद्धा तशा पद्धतीनं कुठल्याही अडचणीचा बाऊ न करता शिकायला पाहिजेत. आणि त्यामुळे गावामध्ये अशा प्रकारची एखादी अभ्यासिका तयार होते आहे ही सुद्धा एक आनंदाची गोष्ट आहे असं त्यांना नमूद केलं. याशिवाय याशिवाय त्यानं आपलं भाषण संपवल्यानंतर तिथे जे उपस्थित विद्यार्थी होते, पालक होते, त्या सर्वांना आवाहन केलं की तुम्ही मला तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर ते विचारा, मी तुम्हाला उत्तर देतो. आणि जवळपास ब्रह्म्यामध्ये काही विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आणि पालक आणि तो आकाश यांच्यामध्ये जवळपास अर्धा घंटा संवाद निर्माण झाला होता. अनेक प्रश्न मुलांनी तर खूप खूप प्रश्न त्याला विचारले, खूप खूप अडचणी विचारल्या आणि त्यातून मग त्यानं सगळ्या मुलांचं समाधान होईल, पालकांचं समाधान होईल अशा पद्धतीची उत्तरे दिली. हा कार्यक्रम आमच्या गावामध्ये, आमच्या मातीमध्ये होणं आकाशसारखा एक अत्यंत देदीप्यमान असा हुशार विद्यार्थी गावामध्ये येणं ही गावातल्या उद्याच्या तरुण पिढीसाठी अत्यंत मोलाची अशी गोष्ट आहे, अत्यंत प्रेरणादायक अशी गोष्ट आहे. आणि अशा पद्धतीनं त्याचं भाषण संपल्यावर मग कार्यक्रमाचा संचालन करणारा संदीप हरिभाऊ मुसळे याने आभार प्रदर्शनासाठी विष्णू नानाराव मुसळे या मुलास, या तरुणास, हा एक नोकरदारच आहे, यास पुढे बोलवले आणि त्यांनी या सगळ्या मुलांनी अतिशय छान पद्धतीने अगदी रेखीव असा कार्यक्रम हा सादर केला. कार्यक्रम कसा असावा, गावाकडच्या माणसांना हा कार्यक्रम हा एक सुद्धा आदर्श होता. अन्यथा गावाकडे जेव्हा कार्यक्रम होत असतात त्यावेळेस स्टेजवर गोंधळ करणाऱ्यांची, घाई गर्दी करणाऱ्यांची संख्या फार असते, पण इथे सगळं शिस्तीमध्ये पार पडलं आणि त्यामुळे मला या कार्यक्रमाचं जे विशेष आहे, आकाश आणि कार्यक्रमाचं एकूण संयोजन आणि नियोजन हे मला फार आवडलं. त्यामुळे मला राहवलं गेलं नाही, म्हणून हे जे परीक्षण वजा त्या कार्यक्रमाचे जे काही मी केलेले आहे ते आपल्यासमोर मांडत आहे. धन्यवाद.